नमस्कार, Nashikar in U K YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे शुक्रवार. बरोबर मागच्या शुक्रवारी आम्ही निघालो होतो नॉर्थ वेल्सला. पटकन एक आठवडा होऊन गेला आणि आम्ही आलो होतो सोमवारी, पण दुसऱ्या दिवसापासून जो पाऊस पडत होता तो आज जाऊन कुठे थांबला आहे आणि आज खूप छान असं ऊन पडलेलं आहे बाहेर. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेनऊ आणि माझं रुटीनची कामं तर चालू झाली आहेत. अरिन आणि आर्याचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि मला माझा ब्रेकफास्ट करायचा आहे आणि जे जे होईल ते तुमच्यासोबत शेअर करीनच. चला,
ब्रेकफास्टला मस्त आले आणि काळी काळी मिरी टाकलेला गरम चहा आणि ब्रेड मी एन्जॉय केला. आणि आता जेवणाला लागते मी. जेवणात आहे आज भेंडीची भाजी. त्याच्यासाठी कढईत तेल गरम ठेवलं आहे. त्याच्यामध्ये टाकलं मी चिमूटभर हिंग आणि एक मीडियम आकाराचा कांदा, तो पण छान परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी टाकल्या चार हिरव्या मिरच्या, चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे छान परतवून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया भेंडी. भेंडी ही पाव किलो आहे जी मी छान कापून घेतली आहे, ती पण त्याच्यात ॲड करूया आपण. आणि झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं आपण वाफ काढून घेऊया. मध्ये मी झाकण काढून एकदा चेक केलं होतं भेंडी शिजली आहे की नाही. भेंडी ही थोडी शिजायची बाकी आहे, पण भेंडीमध्ये हा जो चिकटपणा आहे ते घालवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये टाकते आहे लिंबाचा रस. एक चमचा लिंबाचा रस आहे हा. लिंबाचा रस नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता अर्धा चमचा किंवा अर्धा चमचा चाट मसाला, ऑप्शनल आहे. पण ह्याच्यामुळे भेंडी खरंच फार सुंदर होते आणि भेंडीतला जो चिकटपणा आहे तो पण नाही राहत. आता परत एक मी झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढते. पाच मिनटं झाली आहेत आणि आपली ही भेंडीची भाजी तयार आहे. आज बाहेरचं वेदर पण बरं होतं, ऊन पडलं होतं चांगलं. आणि इथे आमच्या घरात इतका पसारा आहे ते तुम्ही बघू शकता. अरिन मस्त वर टॉपवर जाऊन बसला आहे. त्याला मी खाली बोलवते पण त्याला खाली उतरायचं नाही आहे, त्याला तिथेच बसून मस्ती करायची आहे. बाहेरचं बघत बसला आहे तो.
दोघं पण आता फार मस्तीखोर झालेत. आता एवढ्या वेळात गेटवरची झाडं पण फार वाढली होती, तर गणेश आता बाहेरची झाडं कापतोय. इथे अशी गार्डनिंगची कामं ही आपल्याला स्वतःलाच करावी लागतात. आणि सगळं हे का कापल्यानंतर हे सगळं ग्रीन कलरच्या गार्बेजच्या डब्यात जाईल. कपडे पण खूप साचले होते, जे मी सगळे आज मशीनला लोड केले. आता सगळे मला घडी करून व्यवस्थित ठेवायचे होते. त्याच्याबरोबर चहाची पण वेळ होत चालली होती आणि अरिन आणि आर्याच्या स्नॅकचं पण टाईम होत चालला होता. तर फटाफट सगळं ते आवरून मला दुसऱ्या कामाला सुरुवात करायचं होतं. तेवढ्या वेळात आर्या तिथे आली आणि तिला पण कॅमेरामध्ये हात घालायचा होता. <laughs> तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.